नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे चौधरवाडी मैदानामध्ये फायनलचे तास किती? स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज, पैलवान अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा याचा फायनलसाठी तास किती? सेमी क्रमांक पाचमध्ये ही गाडी पळाली होती. सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या चांगल्या रीतीने सुट्टा सेमी पास करत गाडी फायनलसाठी पात्र झाली होती. तर भावांनो, आता अंधार होत आलेला आहे, पण फायनल होईल की नाही आपल्याला थोड्या वेळातच समजेल. पण सर्जाचा फायनलचा तास आहे आठवर. टोटल दहा आहेत गाड्या फायनलसाठी, तर तास आठवर सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याच्या गाडी आपल्याला पलताना दिसेल. फायनलला आठवा तास असला तरी नक्कीच गाडी धुमाकूळ माजवेल, कारण की कडेनी नाही, नऊ दहा अजून एक दोन तासं आहेत त्याच्या पुढे, त्यामुळे आठ नंबर तासावर सर्जा आणि चिक्या काहीतरी करून दाखवणार. सेमीफायनलला नऊ तास होतं तरी पण त्यांनी सेमी पास केलं होतं. आता तर आठ तास नंबर मिळालेले आहे. नक्कीच काही ना काही करतील, पण फायनल लवकरात लवकर उजेडात हो हेच आपण वाट पाहूया. थोडा अंधार होत चाललेला आहे. शुभेच्छा सर्जा आणि चिक्याला. धन्यवाद.